प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेला आज द्यायला जरा उशीर झाला, पण सुरुवातीला आपण बघतोय ही मुक्ता आणि सई दोघीजणी खूप खुश असतात, कारण सईच्या शाळेमध्ये समर कॅम्प आहे आणि सईची अशी इच्छा आहे की मुक्ता आणि सागर दोघांनी यावं. आता मुक्ता तिचे तिचे खूप लाड करते आणि म्हणते, हो बेटा, नक्की आम्ही दोघंजणं येणार. इकडे सावनी, हर्षवर्धन आणि हा कार्तिक तिघंजणं भेटलेत. हर्ष मुक्ताकडे गेलो होतो पण तिने माझं काही ऐकूनच घेतलं नाही. आता मात्र कार्तिक म्हणतो, ती खूप शातीर आहे, तुम्हाला माहिती नाही आहे, ती दिसती तशी नाही आहे, ती कधीच या गोष्टींवर विश्वास ठेवणार नाही आणि मला नाही वाटत ती मुक्ता आपल्या जाळ्यात कधी फसेल म्हणून, ती फारच हुशार. आता ही सावनी चिडते आणि म्हणते, झालं झालं त्या मुक्ताच्या हुशारीचं करून, आता मी सांगते ना ते नीट व्यवस्थित ऐक, त्या मुक्ताला कसं आणायचं आहे ना आपल्या प्लॅनमध्ये ते मी बरोबर करते आणि सागर सागर या सगळ्यातच मला मदत करणार आहे. आता हा हर्षवर्धन तिच्याकडे बघायला लागतो आणि कार्तिक हसतो आणि म्हणतो, या बाई बऱ्या आहेत ना का स्वप्नात आहेत? अगं सावनी, सागर तुझी कधीच मदत करणार नाही. तेव्हा सावनी म्हणते, असं तू आता बघच पुढे काय काय होतंय ते. मग आता तेवढ्याच आदित्य आलाय, ते ड्रायव्हर काका त्याला घेऊन आलेत आणि आता तो अस्वस्थ असतो. मग सावनी घाबरते आणि म्हणते, बेटा काय झालं तुला, काय झालं याला? मग ते ड्रायव्हर काका सांगतात, अहो अचानक शाळा सुटल्यावर जेव्हा हा गाडीत बसला तेव्हा याला उलट्या व्हायला लागल्या आणि काय झालं काही समजेच ना. आता हा हर्षवर्धन म्हणतो, अगं सावनी एवढी पॅनिक होऊ नकोस, याला लिंबू सरबत दे आणि मी डॉक्टरांना कॉल करतो. आणि मग हर्षवर्धन डॉक्टरांना फोन करतोय आणि ते ड्रायव्हर काका म्हणतात की मी त्याला सरबत आणतो. पण आता इकडे मुक्ता आणि सई दोघी जणी पुढच्या प्लॅनिंग्स करतायत समर कॅम्पला जाण्यासाठी. मुक्ता सागरला म्हणत असते, सागर आपली सईमाऊचा रिझल्ट छान लागलाय, त्यामुळे आपल्याला तिला बक्षीस द्यावंच लागेल. सईमाऊ आपण तिथे खूप मजा करू, तिथे फनफेअर पण असतं हं. सागर म्हणतो, आपण फनफेअरच्या बाहेर पिझ्झा पण खाणार आहोत सईच्या आवडीचा. सागरने पण सईला खूप होप्स दाखवलेत. आता इकडे आधी त्याला डॉक्टर चेक करायला येतात आणि सांगतात, या मुलाने कुठला तरी ताण घेतलाय का नाही, म्हणजे त्याचा बी पी जरा हाय झाल्यासारखा वाटतोय, जरा काळजी घ्या मुलाची आणि त्याच्या मनावरती कसलाही ताण नका येऊ देऊ, बाकी त्याची तब्येत ठीक असं म्हणून ते निघून गेलेत. आता ही सावनी आपुलकीने आदित्यजवळ बसते आणि बेटा काय झालं तुला असं विचारते. अरे राजा, झालेल्या गोष्टी तू विसरून जा ना, तू इतकं का टेन्शन घेतोयस, तुझा पप्पा आहे ना तुझ्यासोबत, मी आहे. आदित्य म्हणतो, मम्मा अगं मी आजारी नाही आहे, पण ते सगळं आठवलं ना की मला कसं तरी व्हायला लागतं, माझ्या हाताने ॲक्सिडेंट झाला आहे, आता कसं होईल गं मम्मा माझं, मला ना खूप टेन्शन आलं आहे, पण तू जा, तू जा इथून. सावनी म्हणते, बेटा मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे, तू नको काळजी करूस, तुझा पप्पा या सगळ्यातून तुला नक्की बाहेर काढणार आणि आपण व्हॅकेशनला जाऊया का, म्हणजे तुला बरं वाटेल. आता आदित्य लगेच उठून बसतो आणि म्हणतो, खरंच मम्मा आपण जाऊयात व्हॅकेशनला. सावनी म्हणते, हो का नाही, तू मी सई तुझा पप्पा आपण चौघंजणं जाऊयात. आदित्य म्हणतो, पण मम्मा तुझ्यासोबत पप्पा येईल का, तो जात नाही तुझ्यासोबत कुठे. सावनी म्हणते, तू नको काळजी करूस, मी तुझ्या पप्पाला मनवेल. आता असं विचार करते ती आणि तिला वाटतंय सगळं काही तिच्या मनाप्रमाणेच होणार आहे. असो, तर आता इकडे सागर आणि मुक्ता दोघंजणं गप्पा मारतात, म्हणजे सईसोबत गप्पा मारत असतात. सई खूप खुश असते आणि तिने बरेच पुढचे प्लॅनिंग सुरू केलेले असतात. तेवढ्या त्या सागरला आदित्यचा कॉल येतो म्हणून सागर त्याच्या खोलीबाहेर जाऊन आदित्यशी बोलतोय. आदित्य त्याला एवढा इमोशनल ब्लॅकमेल करतो की विचारूच नका.
आदित्य म्हणतो पप्पा तुम्ही कुठे आहात, मला खूप एकटं वाटतंय हो. सागर म्हणतो अरे बेटा असं का विचार करतोयस, मी तुझ्या कायम सोबतच आहे ना. आदित्य म्हणतो पप्पा आपण उद्या बाहेर जाऊया का कुठेतरी, मला खूप त्रास होतोय हो, सगळ्या त्याच त्याच गोष्टी आठवत आहेत, तुम्ही माझ्या सोबत नाही आहात ना, तुम्ही सोबत असलात की तुमचा हात हातात घेतल्यावर मला खूप बरं वाटतं. पप्पा तुम्ही उद्या याल ना इथे, आपण बाहेर जाऊया सगळे मिळून, प्लीज पप्पा नाही म्हणू नका. या सागरला एवढं पेचात टाकलंय आदित्यने, एवढं पण लहान मुलांचं ऐकू नये की स्वतःचं काही आयुष्यच राहणार नाही. असो, हे माझं वैयक्तिक मत होतं. पण आता सागर त्या मुक्ता आणि सईकडे बघतोय आणि विचार करतोय, देवा आता काय करू, माझ्या या सगळ्या आनंदाला का नजर लागली आहे. पण आता सई एवढी गोड आहे ना, ती मुक्ताजवळ शेअर करते तिच्या फिलिंग्स. ती म्हणते मुक्ताई मला तर वाटलं होतं तू येणार नाही, पप्पा पण येणार नाही, पप्पा बिझी असतो, तू आजूमध्ये बिझी असतेस. मुक्ताई म्हणते अरे ते माझं बाळ, तुला असं का वाटलं रजा आम्ही येणार नाही म्हणून, आम्ही नक्की येणार तुझ्यासोबत, आमच्या सईमाऊसाठी आम्ही एवढं पण नाही करू शकत का. आता या सागरवर आणखीन इमोशनल प्रेशर येतोय, तो विचार करतोय देवा मी काय करू, एकीकडे आदित्य एकीकडे मुक्ता, मला काही सुचेनासं झालंय, कसं सांगू मी हे सगळं आता मुक्तांना. आता मुक्ता रात्री काहीतरी शिवत असते बटन का काय, सागर खूप हिंमत करतोय तिला सांगायची, पण मुक्ता आधीच खूप अपेक्षा व्यक्त करते त्याच्याकडे. सागर अहो उद्या आपण समर कॅम्पला जातोय हं. तर आता सागर म्हणतो मी विचार करतोय कुठेतरी बाहेर जाऊन यावं. मुक्ताला असं वाटतं की हे सगळे फॅमिली मिळून बाहेर जाणार आहे. तर मुक्ता म्हणते स्वातीताईला पण घेऊन जाऊयात आपण, आपण ती छोटी मिनी बस करायची का, किती मज्जा येईल ना, कोमल लकी आपण सगळे खूप छान एन्जॉय करू. सागर आता एकदम तिच्या आनंदावर विरजणच घालतो आणि म्हणतो नाही मी ॲक्च्युली सावनी आदित्य बरोबर बाहेर जायचं म्हणत होतो. आता एकदम मुक्ताला जोरात सुई टोचते आणि मुक्ता खूप डिस्टर्ब होते. खरं तर तिच्या भावना ती लपवू शकत नाही आहे, पण वाईट वाटतंय मुक्तासारख्या चांगल्या मुलीच्याच भोवती हे असं का आलं असावं. आता मुक्ता म्हणते काय काय बोललात सागर तुम्ही, ठीक आहे म्हणजे तुमचं ठरलंच असेल तर मी तुमची बॅग वगैरे पॅक करून देते, कधी जायचं आहे सांगा मला. आता हे सगळं मुक्ता त्याच्याकडे न बघता बोलत असते. मग आता सागर म्हणतो समजून घ्या ना मला, मला उद्याच निघायचं आहे. आता मुक्ता म्हणते काय तुम्ही विसरलात का, अहो सईचं समर कॅम्प आहे आणि तुम्ही तिला वचन दिले की तुम्ही येणार आहात तिच्यासोबत. सागर मुक्ताला म्हणतो प्लीज मुक्ता मला सईला समजून घ्या ना, आदित्यला सुद्धा. आता मुक्ता काहीच बोलत नाही सागरला, ती फक्त बघत राहते आणि म्हणते ठीक आहे तुम्हाला सईला आणि सगळ्यांनाच मी समजून घेते असं म्हणून ती तिथून उठून जाते. प्रेक्षकांनो मला तर असं वाटत होतं जणू काही सागर मुद्दाम या मुक्ताला हर्ट करतोय, पण एवढं कुठे असतं का, न बोलायला काय झालं, मनातल्या गोष्टी सांगितल्या की गैरसमज दूर होतातच. पण आता या गोष्टीमुळे मुक्ता प्रचंड डिस्टर्ब झाली आहे. ती इस्त्री करत असते आणि सारखा विचार करते सावनी हे सगळं मुद्दाम सागरला करायला लावते का, ती त्यांना इमोशनल ब्लॅकमेल करत असेल का आदित्यच्या नावाखाली, काय चालू असेल हे सगळं, किंवा सईमाऊला काही माहिती असेल का? पण मला सईला सांगावं लागेल, तिचा बाबा येणार नाही, नाहीतर ती उद्या सकाळी खूप नाराज होईल. असा विचार करून मुक्ताने फोन हातात घेतला आहे, कारण सई आता तिच्या माहेरी गेली आहे म्हणून ती मिहिकाला कॉल करणार असते. सागर पण आता सतत विचार करतोय, काय करू, माझ्या आनंदाला का नजर लागते, मी जेवढं मुक्ताच्या जवळ यायचा प्रयत्न करतो तेवढं मी त्यांच्यापासून लांब जातोय, मला त्यांना सगळं खरं खरं सांगायला हवं का, काय करू, कसं करू. हा सागर नुसता विचारा विचारामध्येच वेळ घालवणार आहे सगळा. असो, तर आता ही मुक्ता फोन करते मिहिकाला आणि मिहिका सांगते की सई झोपी गेली आहे. मुक्ता म्हणते अरे देवा, एवढ्या लवकर झोपली ती, अच्छा आजूच्या शेजारी झोपायचं होतं का तिला, बरं बरं चालू देत. आता तिने फोन ठेवला आहे, पण तिच्या डोक्यातलं काही विचारचक्र जाईना की काय करावं, सईला कसं सांगावं आणि हे सगळं काय भानगड आहे. पण तरीसुद्धा तिला सागरवर अजूनही विश्वास आहे. असो, तर आता पहाट झाली आहे आणि मुक्ता सईला जवळ घेत असते. सई म्हणत असते मला नाही बोलायचं आहे कोणाशी, तुम्ही सगळे असेच आहात. मुक्ता म्हणते बेटा अगं माझं ऐकून तरी घे. सई म्हणते मला माहिती आहे पप्पा येणार नाही आहे ना समर कॅम्पला माझ्यासोबत. मुक्ता म्हणते तुला कोणी सांगितलं रजा हे सगळं असं? सई म्हणते मी स्वतः ऐकलं, पप्पाने आजीला सांगितलंय की तो आदित्य दादाबरोबर फिरायला जाणार आहे. आणि आता सई रुसून बसली आहे. मुक्ताला कळे ना सईची समजूत घालावी तर घालावी कशी. हा भाग आज तर इथे समाप्त झाला आहे, पण पुढे आपण बघतोय माधवी त्यांना चक्कर येऊन त्या खाली पडतात. डॉक्टर सांगतात त्यांना इंजुरी अगदी इंटरनल असल्यामुळे हे असं त्यांना होत राहणार. मुक्ता आता खूप संतापते मनातून आणि विचार करते माझ्या आईला त्रास देणाऱ्या त्या गुन्हेगाराला मी सोडणार नाही, अजूनही तो बाहेर मोकाट फिरतोय. आणि सागर मनात विचार करत असतो तुमच्या ह्या परिस्थितीला मी आणि माझा आदित्य जबाब, मला माफ करा मुक्ताच्या आई. माधवीताई मुक्ताला म्हणत असतात मुक्ते ए बाळा तुझी आई तुला कुठेही सोडून जाणार नाहीये. आणि मुक्ताही विचार करत असते आई मी तुला कुठे जाऊ पण देणार नाहीये. तर प्रेक्षकांना असा होता रिव्ह्यू, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.